प्रथम सर्वांना माझा नमस्कार. तर आज आपण जे राज्याचा आत्ताच arthasankalpa सादर झालेला आहे, या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी योजना अनाऊन्सिंग केलेली आहे, योजनेबद्दल आपण माहिती जाणून घ्या. नुकतेच पार पडलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजनेची जी घोषणा केलेली, ही घोषणा 21 ते 60 वयोगटातील महिलांना सरकार दर महिन्याला 1500 रुपये देणार आहे. ह्याचा जो मुख्य उद्देश काय आहे की महिलांना जे आहे का केंद्रस्थानी ठेवून महिलांना जे प्रगतीची वाटचाल, त्यानंतर महिलांचं पोषण आहार, रोजगार कौशल्य यासाठी योजना जी आहे राबवण्यात येणार असल्याचे असे म्हटले आहेत. आणि महाराष्ट्रातील महिला आणि मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करण्यासाठी maharashtra शासनाने महत्त्वपूर्ण योजना राबवलेली आहे. तर या योजनेसाठी खर्च किती लागणार? तर या योजनेसाठी जे आहे टोटल खर्च जो आहे 80 कोटी रुपयापर्यंत तरतूद करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये राज्यातील 10,000 महिलांना पीक ई रिक्षा देण्यात येणार आहे. आणि ही जे 21 ते 60 ही वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. आणि या योजनेवर जवळपास सरकार 46,000 कोटी रुपये खर्च करणार असल्याचे माननीय अजितदादा यांनी सांगितलेले आहे. तसेच कोणत्या महिलांना याचा लाभ भेटणार आहे? तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ज्या महिला आहेत यांना दर महिना 1500 रुपये दिले जातील. त्याच्यानंतर दुसरी अट आहे वयोमर्यादा 21 ते 60 वयोगटातील विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, त्यानंतर परित्यक्ता आणि निराधार महिला ज्या आहेत यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. ज्याचे एकत्रित वार्षिक उत्पन्न जे आहे याची 2.5 लाखाची मर्यादा आहे. अशा महिलांच्या खात्यात दर महिन्याला जे आहे का 1500 रुपये जमा होणार आहेत. त्याचबरोबर दरवर्षी 2 लाख मुलींना काय फायदा होणार आहे? तर दरवर्षी राज्यातील ज्या OBC आणि EWS प्रवर्गातून जी मुली उच्च शिक्षणासाठी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतील त्यांची फीस माफ करण्यात येईल. त्याचबरोबर या योजनेचे दरवर्षी 2 लाख मुलींना लाभ घेता येईल आणि यासाठी दरवर्षी 2000 कोटीहून अधिक खर्च जो आहे तो या माध्यमात केला जाणार आहे. यापूर्वी मध्य प्रदेशमध्ये अशी योजना जी चालू होती यामध्ये महिलांना 1250 रुपये दिले जात होते. पुढचा मुद्दा आहे, ही योजना कधीपासून लागू होणार? तर ही योजना जी आहे येत्या जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. आणि जुलै महिन्यामध्ये ज्या वेळेस ही योजनेची साईट सुरू होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती अपडेट दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आल्याच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. मग चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.